तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आहे ना काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे कोकण आपलं आहे ना हे निसर्गाने खूप भरलेलं आहे. निसर्ग सौंदर्य खूप सारं आहे कोकणामध्ये आणि पावसामध्ये हे निसर्ग सौंदर्य ना अजून खुलून येते. तर पावसाळ्यात काय असते, कोकणामध्ये छोटे छोटे मोठे मोठे असे खूप सारे धबधबे आहेत ना तयार होतात. छोटे छोटे जे धबधबे असतात ना, जिथे आपण पूर्णपणे तिथे धबधब्यांमध्ये उतरून मजा करू शकतो. पण कोकणातले काही जागा असे आहेत, काही धबधबे जे असे आहेत ना जिथे आपण उतरू शकत नाही, ते दुरूनच बघायला चांगले वाटतात आणि आपण तिथे अतिरेक करणं पण बरोबर नसते. तर हे डिस्क्लेमर देणं व्हिडिओच्या आधी आहे ना खूप गरजेचं होतं, कारण आपण काही गोष्टींना अतिरेक करतो आणि मग ती पर्यटन स्थळं कुठल्या तरी कारणानिमित्त सरकारद्वारे ती बंद केली जातात आणि मग त्याचा प्रचार आपल्याकडनं किंवा चुकीचा प्रचार होतो आणि मग ती पर्यटन स्थळं बंद होतात. तर आज आपण आहे ना अशाच एका पर्यटन स्थळाला भेट देणार आहे, ते म्हणजे कोकणातल्या Vaibhavwadi तालुक्यातल्या नापणे शेरपे धबधब्याला, ज्याचा व्हिडिओ आहे ना आपण ह्याच्या आधी पण बनवलेला आहे. पण आज काही आपल्याला वेगळ्या स्वरूपात तो व्हिडिओ बनवायचा आहे, कारण कोकणाच्या पर्यटनाच्या दृष्टीने आज नापणे शेरपे धबधब्याला एक वेगळं स्वरूप देण्यात आले आहे. काय स्वरूप देण्यात आलं आहे आणि कसं स्वरूप देण्यात आलं आहे ना हे आपण तिथे गेल्यावर बघायचंच आहे. पण काही गोष्टी ह्या आधीच सांगितलेल्या गरजेच्या असतात, काही गोष्टी ह्या लांबनच बघण्याला अर्थ असतो आणि लांबनच बघून त्याचं सौंदर्य आपल्याला डोळ्यात भरून घेता येते. काही गोष्टींना आपण अतिरेक करायचा नसतो आणि आपण आपल्या व्हिडिओमार्फत अशा काहीच गोष्टी, कुठल्याच गोष्टी प्रमोट करत नाही की जिथे आपण कुणी जाऊन अतिरेक करावा किंवा चुकीच्या काही गोष्टी घडाव्यात आणि मग तिथलं पर्यटन क्षेत्र हे बंद व्हावं, असं आपल्या व्हिडिओतनं कुठेही आपण प्रचार करत नाही. आणि एक माणुसकीच्या नात्याने आपणही किंवा एक सज्ञान नागरिक म्हणून आपणही अशा गोष्टी करणं अशा ठिकाणी हे टाळलं पाहिजे. तर जास्त ज्ञान मला द्यायचं नव्हतं, फक्त थोडक्यात ही गोष्ट तुम्हाला सांगायची होती. तर आज आपण जी भेट देणार आहे ना ती नापणे शेरपे धबधब्याला भेट देणार आहे. आणि नापणे शेरपे धबधब्यावर आहे ना महाराष्ट्र शासनातर्फे काही पर्यटनाच्या दृष्टीने काही पावलं उचलण्यात आली आहेत आणि तीच पावलं काय आहेत किंवा काय गोष्टी तिथे केल्या आहेत हे दाखवण्यासाठी आपण आज इथे आलो आहे. तर नापणे शेरपे धबधब्याला येण्यासाठी आहेत ना दोन रस्ते आहेत. एक रस्ता म्हणजे नापणे फाट्यावरनं, जो कोल्हापूर, गगनबावडा, उंबरठे, कुसूर या मार्गे जर तुम्ही येत असाल ना तर तुम्हाला नापणे फाट्यावरनं सोयीस्कर पडेल येणं. आणि जर कणकवली, तरळे या साईडने जर तुम्ही येत असेल ना तर तुम्हाला बांधवडी फाट्यावरनं येणं सोयीस्कर पडेल. जर तुम्ही नापणे फाट्यावरनं येत असाल तर तुम्हाला सरळ सरळ रस्ता आहे, पण जर तुम्ही बांधवाडीवरनं जर येत असाल ना, बांधवाडीवरनं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला आपलं Vaibhavwadi रेल्वे स्टेशन आहे ना, त्या रेल्वे स्टेशनच्या रोडलाच यायचं आहे. तिकडे प्रॉपर धबधब्याकडे जाणाऱ्या बोर्ड्सची मार्किंग केलेली आहे. त्या मार्किंगला फॉलो करत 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 तुम्हाला धबधब्याकडे निघायचं आहे. तर आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ना ती अशी जागा आहे ना, ही जागा त्या दोन्ही रस्त्यांना कनेक्ट करते आणि इथून जो पुढचा आहे ना रस्ता धबधब्याकडे जाणारा तो सिंगल रूट आहे. मी जिथे उभा आहे ना तिथे हा बघा हा बोर्ड आहे नापणे शेरपे धबधबा, आणि माझ्या उजवीकडे आहे ना हा रस्ता आहे ना हा नापणे फाट्यावरनं येतो आणि तो ह्या स्टॉपजवळ तुम्हाला बांधवाडीवरनं येणारा रस्ता आहे ना तो त्या साईडने येतो. आणि हे दोन्ही रस्ते ज्या स्पॉटला कनेक्ट होतात ना ती ही जागा आहे आणि ह्या जागेवरनं आपल्याला जायचं आहे या दिशेला. नापणे शेरपे जो फेमस धबधबा आहे ना तो ह्या साईडला आहे. तर आता इथे येण्याची जी इन्फॉर्मेशन होती ना इन डिटेलमध्ये ते मी पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला इथे येण्यासाठी म्हणजे कुठल्याही मार्गाने तुम्ही आलात ना तर इथे येण्यासाठी तुम्हाला एकदम सोयीस्कर ठरेल. तर आता आपण काय करूया, इन्फॉर्मेशन जी तुम्हाला द्यायची होती ना ती एवढीच होती, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर पडेल एकदम इथे यायला. तर आपण काय करूया, हा रस्ता सरळ जातो तो नापणे शेरपे धबधब्याकडे जातो, तर आपण डायरेक्ट आता तिकडे भेटूया. तर आता आपण या रोडनी ज्या मेन स्पॉटवरनं आलो ना तो हा रस्ता असा सरळ येतो आणि इकडे आल्यावर तुम्हाला दोन रस्ते दिसतील बघा, एक राईट साईडला रस्ता आहे, एक लेफ्ट साईडला रस्ता आहे. आता इथे बोर्ड लिहिलं आहे क्लिअर की शेरपे आणि नादवडे जी दोन गावं आहेत ना तिकडे जाण्यासाठी हा लेफ्ट साईडचा रस्ता आहे आणि आपल्याला जे जायचं आहे ना जे धबधब्याकडे तो राईट साईडचा आहे. तर आता आपण राईट साईडच्या रोडने जाऊया.
तर आपण त्या बोर्डपासनं जस्ट राईट मारला आणि पुढे आल्या आल्या ना अगदी 2 मिनटं पण नाही लागली आपल्याला आणि आपण आपल्या स्पॉटवर पोचलो आहे. आता माझ्या राईट साईडला आहे ना, तुम्हाला व्हिडिओत आवाज येतो आहे की मला माहिती नाही, पण धबधब्याचा फ्लो एवढा जोरात आहे ना की त्याचा आवाज आपल्याला क्लिअर एकदम ऐकायला येतोय. तर आता आपण काय करूया ना, धबधबा बघायला येत ना 2 पार्ट आहेत, एक मेन धबधबा आहे आणि त्याच्या आधी एक छोटा धबधबा आहे. तर आपण तुम्हाला आधी मेन जो मोठा धबधबा आहे ना, ज्याचं भव्य स्वरूप आहे एकदम, तो पहिला तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने टुरिझमसाठी या धबधब्यावर काय केलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर पहिला आपण काय करूया, मोठा धबधबा जाऊन बघूया, मग नंतर आपण त्या टुरिस्ट स्पॉटवर जाऊया. तर मगाशी तुम्हाला मी म्हटलं ना, मेन धबधब्याकडे येण्याची ही वाट आहे. सरळच रस्ता आहे, पण थोडा रिस्की आहे, कारण इथे कटोडा वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मगाशी तुम्हाला मी जे डिस्क्लेमर दिलं ना, ते देणं खूप गरजेचं होतं, कारण इथे येऊन अतिरेकपणा कुणीही करू नका, कारण हा धबधबा बारमाही धबधबा आहे, हा फक्त पावसाळ्यात निर्माण होणारा धबधबा नाही आहे आणि याचं स्वरूप आहे ना हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे इथे येताना अतिरेक कुठल्या गोष्टीचं करू नका. आता बघा आपण चालतोय त्या वाटेने, पण राईट साईडला आहे ना पाण्याचा झोत एवढा आहे ना की त्याचा आवाज खूप आहे. तर आपण काय करूया, हळूहळू हळूहळू, वाट निसरडी आहे तर आपण हळूहळू जाऊया. हा एक शेवटचा टप्पा आहे आणि हा समोर आहे Napne Sherpe Waterfall, जो बारामाही आहे आणि अख्ख्या सिंधुदुर्गात हा नावारूपाला आहे. मस्त असा आहे ना एकदम आपण नापणे शेरपे धबधब्याचा व्ह्यू बघितलाय आणि पाण्याचा फ्लो तर तुम्ही बघितला असेल, एक नंबर आहे एकदम. हिवाळा आणि पावसाळा पाण्याचा फ्लो आहे ना असाच असतो. पावसाळ्यात थोडा जास्त असतो, हिवाळ्यात त्याच्यापेक्षा थोडासा कमी असतो, पण जेमतेम एवढाच असतो आणि उन्हाळ्यात थोडा फ्लो आहे ना कमी असतो. पण हा धबधबा आहे ना हा बारामाही धबधबा आहे. एवढंच पाणी या धबधब्याला प्रत्येक सीझनला असते. तर पाऊस किती भरलाय बघा, मस्त काळोख करून टाकलाय. मगाशी व्हिडिओ बनवता बनवताय ना अचानक पाऊस यायला लागला आणि आम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं. पण आता काय झालं, ऊन आलंय आणि ऊन पावसाचं कॉम्बिनेशन म्हणून आहे ना, समोर बघा काय दिसतंय तुम्हाला, रेनबो. तर खूप मस्त माहोल आहे एकदम. आणि आता महाराष्ट्र शासनाकडनं जी गोष्ट इथे टुरिझम म्हणून जी क्रिएट केली आहे ना, ती गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. PWD कडनं बांधण्यात आलेला ब्रिज आहे.
जो ब्रिज कोकणात पहिल्यांदाच अशा वॉटरफॉलवर, धबधब्यावर बांधण्यात आलेला आहे पर्यटन सुधरवण्यासाठी, आणि पर्यटकांची इथे ना गर्दी चालू पण झाली आहे. ब्रिज अशा रीतीने बनवलाय ना, हा ब्रिज आहे ना पूर्णपणे काचेचा आहे. असे ब्रिज आपण फक्त चायनात बघितले असतील आणि ते आज आपल्या कोकणात तयार झाले आहेत, ते पण नापणे शेरपे धबधब्यावर. हा पाठचा व्ह्यू आहे, हा इंद्रधनुष्य, आणि आता आपल्याला ब्रिजकडे जायचं आहे. चला तर मित्रांनो, दुसरा पॉईंट जो आपला आहे ना तो आपल्याला इकडे खाली उतरायचा आहे. वा, लाद्या वगैरे घालून रस्ता एकदम चांगला गेलेला आहे. आणि ही ती गोष्ट आहे जी महाराष्ट्र शासनाकडनं नापणे शेरपे धबधब्याला टुरिझम वाढवण्यासाठी केलेली आहे, तो म्हणजे Kachecha bridge. जाण्यासाठी वाट पण एक नंबर अट्रॅक्टिव्ह गेली एकदम. तर हा आहे तो आकर्षक Kachecha bridge, जो नदीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जोडलेला आहे. वा, एक नंबर. बाप रे, खाली पाण्याचा फोर्स बघा किती आहे.
आणि जो मागाशी आपण धबधबा, मोठा धबधबा बघितला ना पडताना, तो हा आहे. इकडून आणि इकडून जे पाणी कोसळते आणि ती लेवल बघा पुढे किती पाण्याची वर आली आहे. कसला नजारा आहे यार, एक नंबर. पाण्याचा फ्लो कसला आहे आणि तो पण आपल्याला एवढ्या जवळ जर बघायला भेटतोय ना, वेगळंच फील आहे. मी या गावात राहतो, मी या धबधब्याला खूप आधीपासून ओळखतो, खूप आधीपासून बघितलंय, पण अशा स्वरूपात आणि अशा व्ह्यू पॉईंटने जर धबधबा बघायला भेटत असेल ना, त्याच्या आधी मी कधी अशी कल्पना पण केली नव्हती. आणि ह्या ब्रिजमुळे ना ते सहज शक्य झालं एकदम. कारण ब्रिज जर तुम्ही बघितलात ना, दोन तीरांचे आहे ना मधी एकदम ब्रिज, आणि मधी या लोकांनी ना एक असा मोठा सर्कल केलाय. त्या सर्कलवर उभे राहून आहे ना तुम्ही सगळ्या बाजूचे आहे ना पूर्णपणे मस्त एकदम फील घेऊ शकता, मजा घेऊ शकता. एवढा सुंदर व्ह्यू आणि एवढा सुंदर इथलं दिसतंय ना व्ह्यू, धबधबा एवढा सुंदररित्या तुम्ही बघू शकता ना, खरोखर इमॅजिन केलं नव्हतं. आणि अशा स्वरूपात धबधबा बघायला भेटेल हे तर वाटलंच नव्हतं. आणि या जो ब्रिज बांधलाय ना याच्यामुळे सहज शक्य झालं ते. खाली पण बघा ना, नॉर्मली आपण ही कॉन्सेप्ट कसा बघतो, चायनामध्ये वगैरे बघितलेली आहे, पण आता आपल्याला हे स्वतः आपल्या कोकणात आपला निसर्ग अनुभवता येते. खाली बघा, तो जो सर्कल मी तुम्हाला बोलत होतो ना, तो बघा हा सर्कल आहे. इथे तुम्हाला पूर्णपणे एक मोकळा स्पेस दिलाय आणि इकडचा धबधबा बघणं अप्रतिम गोष्ट आहे. कारण हा जो आहे ना, हा सर्कल आहे ना एकदम धबधब्याच्या मध्यभागी, तिथून तुम्हाला पूर्ण धबधबा बघू शकता तुम्ही आरामात एकदम. आपण काय करूया ना, मला तर आपल्याला तर हा ब्रिज खूप आवडला एकदम, ही कॉन्सेप्ट आपल्याला खूप आवडली आहे आणि इथला व्ह्यूज बघायला तर एक नंबर वाटले. तर आपण काय करूया ना, इथे काही इथले लोक आली आहेत, पर्यटक आले आहेत, तर आपण आहे ना काय करूया, त्यांचे थोडे रिव्ह्यूज घेऊया की त्यांना कसं वाटलं, ही कॉन्सेप्ट कशी वाटली आणि आपल्या ह्या कोकणातल्या टुरिझमच्या दृष्टीने त्यांना काय वाटते ते पण विचारून बघू. तर हे पण काही मित्र मित्र आहेत ना, इथे एन्जॉय करायला आले आहेत. काही लोक तिकडे गेलेत आणि हे लोक इकडे आहे ना, स्पेशली इकडचा व्ह्यू बघत आहे ना, खूप वेळ थांबलेले. तर कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथनंच आलोय, आता जवळच आहे, कोकिसरे म्हणून गाव आहे आमचं.
कोपकीसर म्हणून गाव आहे. अच्छा, म्हणजे आपले शेजारीच आहेत. तर काय वाटते तुम्ही, म्हणजे पहिल्यापासून हा धबधबा बघत आलोय, पण असं अशा रीतीने बघता येईल असं काय वाटत होतं का तुम्हाला?
म्हणजे धबधबा बघत आलो. नाही नाही नाही, विचार पण केला नव्हता. हे खरोखर सुंदर संकल्पना आहे सरकारची आणि खरोखर छान केलेली. म्हणजे विचारांच्या पलीकडची गोष्ट ही करून दाखवलेली, कारण का इथे साधी गोष्ट नव्हती असा ब्रिज उभा करणं.
हो,
पण आता काय बाजूला इथे छोटंसं हॉटेल म्हणा किंवा काहीतरी म्हणा, हे सुद्धा सुधारणा व्हायला हव्यात. आणि येणारे जे पर्यटक असतील इथले, त्यांनी सुद्धा याची सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. नुसतं सरकारनं केलं नाही म्हणजे त्यांची जबाबदारी पूर्ण केली त्यांच्या बाजूने त्यांनी, तर आपल्या सुद्धा सगळ्यांची जबाबदारी आहे की हे सगळं स्वच्छ वगैरे ठेवायचं आणि याची काळजी घ्यायची.
ओके. आणि मला अजून एक गोष्ट बोलायची होती की जो हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी आहे ना, मी एक डिस्क्लेमर दिलेला की ह्या गोष्टीवर येऊन कुणी अतिरेक करू नका
हा, नक्कीच नक्कीच, अगदी बरोबर आहे. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, अतिरेक करायला जाऊ नका आणि निसर्गाशी चॅलेंज घ्यायला जाऊ नका.
याच्याबद्दल. हा
की इथून कुठेतरी इथे यायचं, ड्रिंक वगैरे करायचं किंवा इथून वाकून खाली बघायला जायचं, अतिरेकपणा करून व्हिडिओ किंवा सेल्फी काढायला जायचं, हे चुकीचं आहे.
हा, सेल्फीच्या नादात आणि अतिरेक करा.
इथे तुम्ही या, आनंद घ्या, फोटो वगैरे काढा, काही प्रॉब्लेम नाही. अगदी बरोबर आहे तुम्ही बोललात.
बाकी या ब्रिज पैकी हा ओव्हरऑल ब्रिज आहे, हा ओव्हरऑल ब्रिज तुला कसा वाटला?
हा, सुंदर आहे, एकदम व्यवस्थित आहे आणि सेफ्टी आहे एकदम.
कॉन्सेप्ट कशी वाटली?
तसे का त्यांनी सगळ्या बाजून विचार करून काळजी घेतलेली.
हा,
आता काय एवढे त्यांनी उंच बॅरिगेट लावलेले आहेत, आता याच्या वरतून जाऊन तुम्ही लटकून बिटकून काहीतरी करत असाल तर ती तुमची चुकी आहे. पण त्यांच्यापर्यंत त्यांनी सुंदर काळजी घेऊन एक सौंदर्य वाढवलेलं आहे या धबधब्याचं आणि एक छान संकल्पना केली आणि त्याच्यामुळे बाहेरचे लोक इथे बघायला येतील. आता एक 2-3 व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यामुळे बरीचशी लोक इकडे येत आहेत आता हे बघायला.
हो,
आणि इथला निसर्ग खूप छान असतो पावसाळ्याच्या दिवसात.
खूप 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 छान असतो आणि तेवढा डेंजरस पण असतो.
असं डेंजर डेंजर पण आहे.
हा, कारण हा बारामाही धबधबा आहे आणि याचं विक्राळ रूप आहे एकदम, असा साधारण धबधबा नाही हा.
विकराळ विकराळ. हो. आता ज्या वेळेला मोठा पाऊस पडतो ना, त्यावेळेला अक्षरशः इकडचं धबधब्याचं रौद्ररूप बघायचं असेल तर तिकडून आपल्याला बघता येतं.
हा, हो हो हो, तो आता पण तो वाईल्डच आहे एकदम.
खूप मोठ्या प्रमाणावर तो पडतो. हो हो, अगदी.
पण ह्या व्ह्यूने धबधबा असा बघायला भेटेल असं इमॅजिन केलंच नव्हतं.
नाही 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 नाही, अजिबात नाही. हे विचारांच्या पलीकडचं करून दाखवलेलं आहे त्यांनी, खूप छान आहे.
आणि दोन गोष्टी अजूनही फक्त मला फक्त सांग, तुला ह्या साईडचा व्ह्यू चांगला वाटला, बेटर वाटला की ह्या साईडचा व्ह्यू बेटर वाटला?
तर या बाजूचं बेटर वाटतं याचं कारण का, तर हा धबधबा आपल्याला प्रवाहित होताना बघायला मिळतो ना. इकडे धबधबा मोठा आहे पण इकडे आपल्याला तो दिसत नाही.
दिसत नाहीये. ओके,
हा हा विषय झाला. हे कसं आहे, हे जर समजा तिकडे असतं ना अजून थोडं पुढे तर चांगलं वाटलं असतं, पण त्यांचं काहीतरी दृष्टिकोन वेगळा असणार किंवा त्यांच्या थोड्या गोष्टी अशक्य वाटल्या असतील म्हणून त्यांनी इकडे घेतलेलं आहे.
हो, नक्की नक्की. ही साईड तर अप्रतिमच वाटते, मस्त एकदम. Thank you.
हा, thank you.
तर एवढा मस्त ब्रिज बांधलाय ना आणि मस्त संकल्पना एकदम, आपल्याला तर बाबा खूप आवडली आणि खूप सारे पर्यटक येतील इथे आणि आनंद घेतील ही अपेक्षाच आहे.
जे जे कोण वैभववाडीकर असतील किंवा आजूबाजूचे आसपासचे राहणाऱ्या गावातले जे असतील ना, आपला हा धबधबा आहे ना, हा आपला अभिमान आहे. आणि जर आपल्यासाठी आपल्या गावात जर असा टुरिझमचा जर प्रकल्प येत असेल ना, तर त्याची प्रशंसा करणं आणि त्याचा प्रचार करणं हे आपलं काम आहे. तर हा व्हिडिओ जो जो कोण वैभववाडीकर बघत असेल किंवा सिंधुदुर्गकर बघत असेल ना, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि जास्तीत जास्त प्रचारासाठी माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, जेणेकरून आपल्या या सिंधुदुर्गाची ख्याती जास्तीत जास्त पसरेल आणि जास्तीत जास्त टुरिझम इथे येईल. इथून आहे ना, इथून जावंसच वाटत नाही. काय व्ह्यू आहे. काय घाबरतोय? उतर खाली.
घाबरतोय तो.
एवढे सारे क्लोजअप शॉट आपण बघितलेत ना, एवढे सारे ब्रिजचे जवळून ट्रान्सपरंट व्ह्यू, खालून कसा दिसतोय एकदम पाण्याचा प्रवाह वगैरे, आणि ब्रिजवर एकंदरीत जो आपल्याला व्ह्यू दिसतोय ना, अप्रतिम आहे एकदम. तर आपण काय केलं ना, हे सगळं क्लोजअपनी बघितलं, आता थोडं ड्रोन शॉट्सनी पण बघूया. चला.
तर एक नंबर ब्रिज बांधला एकदम. बघून तर तुम्हाला मजा वाटलीच असेल आणि कळलं असेल किती चांगला ब्रिज आहे, पण त्याच्यापेक्षा चांगला आहे ना तुम्हाला इथे आल्यावर कळेल. तर आपलं काम काय आहे ना, तर ही गोष्ट महाराष्ट्र टुरिझमने तर केली आहे, तर ती आपल्याला जास्तीत जास्त पसरवायची आहे. कारण हा प्रकल्प Kachecha bridge तो आपल्या कोकणात पहिल्यांदाच झाला आहे, त्याच्यामुळे त्याची जास्त प्रचिती होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं कोकण जे ऑलरेडी फेमस आहे ते अजून विश्वात फेमस होईल. तर ते काम आपलं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत आणि जास्तीत जास्त पर्यटक येतील याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ आपण इथे संपवूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.